खाली वाढ, परत मागे घ्या फिरवा खाली वाढ, परत मागे घ्या फिरवा खाली वाढ. प्रत्येक टायमाला बटाटो फिरवून खाली ओढला हा कोबू चायनीज नूडल मंचुरियन फक्त कट करून टाकायचा.
सॅलड, सुक्कं, भजे, कोशिंबीर किंवा घरी कधी तर आपण
हा होल्डर लावून घ्या फक्त दोन.
तीनशे तीनशे साडेतीनशे आणि
हा तीनशे चारशे साडेतीनशे चारशे.
हे तीनशे, हे साडेतीनशे आणि.
हे टोपणाला बसतं, वर खाली करा, तेल निघेल. हा ज्युसर आहे फळांचा रस करायला.
त्याच्यामध्ये
इथून संत्रा, मोसंबी, डाळिंबर, कलिंगड घेतला, गॅस गॅसवर हे.
त्याला म्हणायचं कांदा बारीक करायचं मशीन. कांद्याला असं ठेवायचं, एकदा मारली सात तुकडे ताटासंग झाली खायला. आज कांदा परत रिटर्न टाका, दोन चार वेळा मारायचं, एक दोन वेळा फिरवायचं. तुम्ही जसं मारशील तसा बारीक होणार, वेळ वाचणार, डोळ्याला पाणी अजिबात येत नाही, तासाचं काम मिनिटात होणार. त्याला म्हणायचं कांदा बारीक करायचं मशीन. हे सिंगल घेता तर दीडशे रुपयाला येणार. असा आमचा कॉम्बो सेट घेता कंपनीचा तर तीनशे रुपयाला चार वस्तूचा कॉम्बो सेट येणार. ह्याच्यामध्ये काय काय येतं हे बघा, दाखवतो तुम्हाला. पहिलं समजलंय कांद्याचं मशीन हे. दोन नंबरला अशी किसणी येणार, दोन पट्टे येणार, तीन नंबरचा होल्डर येणार. यांचा वापर उपयोग कसा करायचा बघा. बटाटो सरळ धरून ओढायचा, सरळ ओढाल तर एक नंबर मध्ये अशी डिझाईन आली, ही एक नंबर मध्ये आहे. आता चाळणची डिझाईन पाहिजे, बटाटो वरती घ्या फिरवा खाली वाढ, परत मागे घ्या फिरवा खाली वाढ, परत मागे घ्या फिरवा खाली वाढ. प्रत्येक टायमाला बटाटो फिरवून खाली ओढला असा ही चाळणची डिझाईन येणार आहे.
चाळण
हा
म्हणजे त्यामध्ये आपल्याला डिझाईन बनवता येते.
तीन हा हा होल्डर आहे, या होल्डरला असं धरायचं, वरण ओढायचं, म्हणजे हे आले पातळ वेपर, पट्टी काढली, दिलेली दुसरी लावली.
हा.
उदाहरणार्थ घरी कधी तर बटाट्याचे भजे करतो आपण, हा झाला जाड मध्ये जा. तुमच्या घरी आता कांदा आहे, तुम्हाला आता हॉटेल सारखा घरी गोल कांदा कटिंग करायचा आहे, चाकूला जमत नाही किंवा घसरतो, त्याच्यामध्ये तसं नाही, एका लेवलचा एका साईजचा हा झाला गोल कांदा. आता कांद्यामध्ये तुम्हाला दुसरा प्रकार, एक कांदा घ्यायचा आहे, एका कांद्याचे असे दोन तुकडे करायचे, दोन्ही तुकडे होल्डरला असं अडकून घ्यायचे. मग तुमच्या घरी chicken, mutton, bhurji, omelette, salad, सुक्क, भजे, कोशिंबीर किंवा कांदा भजी यासाठी हा झाला लांबडा कांदा. तुम्ही म्हणाला आम्हाला सगळं मिळालं, कोबू काकडीसाठी काय हेच येणार. हा कोबू चायनीज नूडल मंचुरियनला घरच्या घरी कटिंग करू शकता. हे झालं. आता या तुम्हाला या तीन वस्तूवरती हे मशीन फ्री मध्ये आहे. तिथून म्हणाल कच्ची केळी, पिकलेला आंबा, टमाटे, मोसंबी, पपई, चिक्कू, ज्याची साल काढता त्याची साल काढू शकता कडपर्यंत. आणि इथून म्हणाल तर तुमच्या घरी भेंडी, मिरची, काकडी किंवा घरी कधी तर आपण पोहे करतो, वरण करतो, कढी करतो, त्यासाठी ह्या मिरच्या येणार. हे संपूर्ण पॅकेट येणार तीनशे रुपयाला चार वस्तूचं पॅकेट आहे. त्याच्या संग आमचा कॉन हा तीनशे रुपयाला चार वस्तूचं पॅकेट आहे.
चार.
ह्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर, पत्ता, फोन नंबर सगळं दिले गेलेले आहे. हे आमच्या कंपनीचा या कॉम्बो सेल.
त्यामध्ये कमी काय होईल का?
नाही, रेट रेट फिक्स असतो.
कसं आहे?
हो, फिक्स रेट आहे. बोला काय मग? ते साडेतीनशेचं पॅकेट.
त्यामध्ये तुम्हाला
त्याच्यामध्ये फक्त का नाही मटेरियल सगळं तेच आहे. त्याच्यामध्ये हे दोन काय करायचं, एक कांदा घ्यायचा, एक कांदा घ्यायचा, एका कांद्याचे दोन तुकडे कर, चार तुकडे करायचे. भाजीपाला तुम्ही याच्यामध्ये कितीही टाका, फक्त कट करून टाकायचा, होल्डर लावून घ्यायचा, फक्त दोरीने ओढायचे. हा कांदा झिरो नंबर पर्यंत जाणार, हिरवीला, मिसळला, भेळला हे. आता हा कोम्बो सेट घेता तर साडेतीनशे रुपयाला येणार. ह्याच्यामध्ये फक्त वेगळं काय नाही, दोरीनं ओढायचा चॉपर येणार, कांदे कांद्याचं मशीन, दोन्ही सेमच आहे.
चॉपर. मग अशी आपण बघितलं त्या पॅक मध्ये चॉपर होता.
हा, तो पॅक घेतला सा तीनशेचा आणि हा पॅक घेतला सा साडेतीनशेचा आणि तो पॅक घेतला सा तर चारशेचा. त्याच्यामध्ये फक्त ताकाची रवी ह्याच्या बदली असं केलं घेतला सा तर चारशे रुपयाला येईल.
ताकाची रवी.
त्याच्यामध्ये फक्त ताकाची रवी येणार.
मग तर पन्नास पन्नास
हा, पन्नास रुपयाचा फरक पडतोय.
फरक पडतो.
ते असं कंपनीचा आमच्या तीन सेट आहेत.
हे असे तीनशे, तीनशे, साडेतीनशे आणि
हा, तीन सेट, चारशे, साडेतीनशे, चारशे, त्याचा फरक आहे.
हे तीनशे, हे साडेतीनशे आणि फक्त पन्नास रुपयाचा. सगळ्यात भारी साडेतीनशेच छान वाटतोय, कारण हा बाहेर घ्यायला गेला तर दीडशे रुपयाचा चॉपर आहे हा.
हम्म.
Single piece.
आता हे सिंगल घेता तर आमच्याकडे दोनशेला आहे, हे सिंगल घेता तर शंभरला आहे, हे सिंगल घेता किसनी तर दोनशेला आहे.
हा, सिंगल पीस घ्यायला घेतला. हम्म.
पूर्ण बिल होते पाचशे साडेपाचशे. तुम्ही हे जर सगळे एकत्र घेतलं असाल तर साडेतीनशेला आणि हा सेट घेतला असा तर चारशेला आणि हा सेट घेतला असा तर तीनशेला
हा,
म्हणजे कॉम्बो पॅकेट घेतलेलं परवडत.
परवडते सिंगल पेक्षा.
बघू शकताय मंडळी, कॉम्बो पॅक मध्ये मधल्या वस्तूंची कटिंग आहे.
हॅलो, हा
आमच्या स्टॉलवर ते तेलाचं मशीन आहे, ते उभा करा, ते टोपणाला बसतं, वर खाली करा, तेल निघेल, काढून इथून निघणार.
एक नंबर मध्ये अशी डिझाईन,
तेल काढून झाले की परत लावा, हे
डिझाईन पाहिजे.
हम्म. हे छान आहे, डब्बा वगैरे उचलायची.
वर करा. तेच की डबा उचलायची गरज नाही.
हा हा, गरज.
म्हणजे वॉश पण करू शकतो नाही ना?
हा, याला वॉश करू शकतो, पण वॉश करायचं नाही.
नाहीये काय?
नाही का वॉश करायचं नाही. परत ते जर घेतला तर हे डोक्याचे म्हणजे तुम्हाला मसाज करायला
पट्टी काढायची दिलेली आहे दुसरी
मसाज करण्यासाठी.
येतं.
बटाट्याची भजी.
मसाज कर.
हा, डोक्याच्या मसाजसाठी येतं.
तुम्हाला आम्हाला कांदा गोल पाहिजे.
ते जर घेतला बॉडी मसाजसाठी येतं. पाठ, मान, कंबर, गुडघे, पिंढऱ्या, ते
हम्म.
तुम्हाला कांदा
तुम्हाला म्हणजे दुखत असेल तिथं वापरायला येतं.
एक कांदा घ्यायचा, एका कांद्याचे हे करायचं.
ते दोनशे रुपयाला. ते जर घेतला काजू, बदाम, पिस्ता बारीक करायला येतं. याच्यामध्ये टाकायचं, काजू घालायचे आणि फिरवायचं असं खाली.
ते किती रुपयाला आहे?
ते एकशे वीस रुपयाला मिळेल.
तुम्ही म्हणाल आम्हाला कोबी पकडण्यासाठी काय
एकशे वीस रुपयाला मिळेल.
प्राइस कमी आहे तुमच्या स्टॉलवर.
हा, प्राइस कमी आहे.
नूडल मंचुरियन
हा ज्युसर आहे फळांचा रस काढायला.
हा,
इथून संत्रा, मोसंबी, डाळिंबर, कलिंगड, द्राक्षे काही असेल ते घालायचं आणि फिरवा.
त्याच्यावरती तुम्हाला
फिरवल्यानंतर इथून रस बाहेर पडेल आणि इथून चोथा बाहेर पडतोय.
हम्म.
हे धुण्यासाठी एक नंबर आहे.
ग्लास
स्वच्छ आणि स्वच्छ करता येतं एका झटक्यात.
सर्व स्वच्छ करतायत.
हा, ते काढता येतं सगळं.
हम्म.
ते आपण असं सगळं काढू शकताय.
म्हणजे पार्ट वेगवेगळे होत.
हा, पार्ट वेगळे होतात.
प्राइस काय असेल याची?
ह्याची साडेचारशे रुपये.
साडेचारशे.
ते बॉडी मसाजर आहे. पाठ, मान, कंबर, गुडघे, टाचा, पिंढऱ्या काही दुखत असेल त्याला वापरू शकताय. त्याची किंमत आहे नऊशे रुपये. ते करंटला लावावं लागतं आणि चालू होतं याला.
हम्म.
म्हणजे चार्जिंग वरचे नाही आहे.
चार्जर नाही आहे, हा करंटवर आहे. ते जर घेतला तुम्हाला सफरचंद, केळी म्हणजे हे पेरू कापायला येतं, ठेवायचं आणि वरनं दाबायचं, ह्याच्यामध्ये तुम्हाला कटिंग होतं.
टमाटर
ते दीडशे रुपयाला मिळेल. ते जर घेतला लायटर आहे गॅस पेटवायला, त्याला खाली मागे सेल आहे, सेल दाबला की चालू होतं.
साडे
त्याची किंमत आहे दीडशे रुपये.
आणि हे आपले खिसणी.
ती किसणी आहे,
जातो बा.
ते साली काढायला येतं तिथनं
किती रुपयाला ते?
पन्नास रुपयाला येणार. ते साली काढायचं मशीन आहे. तिथून तुम्ही दोडका, कलिंगड, हे आपले द्राक्षे वगैरे सोलू शकताय त्याला, आणि इथून गाजर, मुळा, बीट घासू शकताय.
हा. किती?
त्याची किंमत आहे पन्नास रुपये. ते जर घेतला
त्याच्यामध्ये आहे का
लसूण सोलायचं आहे, त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि हे जमिनीवर धरून घासायचं. जसं घासाल तसं तुम्हाला याच्यावर लसूण हे निघेल सोलून.
आपण कार्ड घेऊन जायचं.
असं, हा, असं घासायचं, असं हात लसूण घालायचा, पाकळ्या घालायच्या याच्यात, लसूण नाही पाकळ्या घालायच्या.
असं घासायचं काय? म्हणजे आत लसूण घालायचं.
ते पन्नास रुपयाला मिळणार.
किती रुपयाला आहे? पन्नास रुपये.
बारीक हे बारीक करायसाठी ब्लेड लावायचा
ते जर घेतला गॅस गॅसवर हे इंडियन इंडियन मध्ये मिळतं.
तुम्ही अँटीबायोटिक चार पाच
तर आपण फॅन लावतो, एसी लावतो, त्याचं वारं लागू नये, अन्न शिजावं यासाठी लवकर हे होतंय.
ब्लेड खराब तुम्ही भाजीपाला जसं कट करून टाकताय ना तसं हे ब्लेडची व्हॅलिडिटी वाढत जाते, आयुष्य वाढत जात.
हे घ्या, वापरा, दोनशे रुपयाला मिळेल. हे लिंबू पिळायला मिळणार दीडशे रुपयाला, प्युअर स्टील मध्ये येतं.
तुम्ही जर अखंड करता ही ब्लेड आहे, फक्त भाजीपाला कुठलाही टाका चार पाच
त्यातलं कुठलाही घ्या, एक दोन तीनशे रुपयाला मिळणार. कांदा चिरायची मशीन आहे, बारीक कांदा चिरून मिळेल.
असं काय वाटलं ब्लेड खराब झाले हार्डवेअर मध्ये जायचं.
हे घेतला तर दोनशे रुपयाला मिळेल. कांदा चिरायचीच मशीन आहे ही बी लहान मध्ये. आणि हे घेतला तर शेंगदाणे बारीक करायला येतं. ते बघा, यात शेंगदाणे घालायचं असं हे खोलून, शेंगदाणे घाला, फिरवा, बारीक होणार.
अहो पाच सहा
ते काढायला येतं असं. त्याची किंमत आहे दीडशे रुपये.
आणि
ही ताकाची रवी आहे, भांड्यामध्ये ठेवा, फक्त फिरवा, ताक घुसळायला येतो.
हे कांद्याचं
ती किंमत आहे दीडशे रुपये.
याला म्हणायचं कांदा भात करायचं, कांद्याला कधी करायचं असं
हा स्पंज आहे, मॅजिक स्पंज, गाडी धुवायला येतो. किचन कट्टा, फर्निचर, ओटा वगैरे धुवायला येणार, स्वच्छ करायला येणार.
खायला
त्याच्यामध्ये अर्धा लिटर पाणी शोषलं जातं. याची किंमत आहे एकशे तीस रुपये.
तेवढा पाणी होणार, डोळ्याला पाणी येणार नाही, तासाचं काम मिटतात.
ही जाळी आहे, तंदूर जाळी म्हणतात त्याला. तुम्हाला याच्यावर म्हणजे भाकरी, चपाती, रोटी शेकायला मिळतं.
कांदा, बटाटा, काकडी, गाजर, बीट, मुळा, शेंगदाणे, वाटाणे, फुटाणे, पालेभाज्या सगळं बारीक.
मटण, मासा सर्व भाजायला मिळतं. याची किंमत आहे दोनशे रुपये.
आणि घ्यायची गरज नाही, तुमच्या घरी पाटपोळपट आहे ना, त्याच्यावरती करा की.
त्यामध्ये हे एक डिझाईन राऊंड मध्ये आणि
तीन प्रकार.
राऊंड आहे. हा,
एक दोन नंबर आहेत ते.
हे कितीला?
ती दोनशेच, ती दोनशे.
दोनशे रुपये. आणि हे
ही बारकी घेतला तर दीडशे रुपये.
दीडशे.
आणि हे काय आहे?
हे तुम्हाला बोटांचा मसाज
पायाला
हे पाचशे रुपये याला बाई, याला बी कांदा बारीक करायचं, कांदा बटाटा टाकायचा, फक्त मागून प्रेस.
करायला येतं आणि फक्त असं दाबायचं, जेवढा प्रेस कराल तेवढं तुमचे इथं अंग फुटतील आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला किती
हम्म.
हा कांदा वेगवेगळा परत आला, हा झाला कांदा.
प्रेस केलं हे समजतं. बोटाचे स्नायू वगैरे घट होतात.
मसाज करण्यासाठी.
हा, हे मिळणार तुम्हाला दोनशे रुपयाला.
तुमच्या घरी टमाटर आहे एक.
ते गाडी धुवायला येतं मॅडम.